बीडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये मिशन साथी योजनेचा शुभारंभ आज होणार आहे. बीड जिल्हा प्रशासनाच्या वतीने ऊसतोड कामगारांच्या आरोग्यासाठी कल्याणकारी ही ही योजना आहे. आपल्यासोबत बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. अ, सर, काय सांगताल, नेमकं कशी असणार आहे योजना आणि कसा फायदा ऊसतोड मजुरांना होईल?
ते ऊसतोड कामगारासाठी सर्व जिल्हा प्रशासनाच्या सर्व यंत्रणा, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद आणि रेव्हेन्यू विभागाचा समन्वय साधून आपण मिशन साथी आज रिलीज करत आहेत. मिशन साथी अंतर्गत पहिल्यांदा ऊसतोड कामगारांच्या नोंदणी, क्योंकि कुठल्याही परिस्थितीमध्ये ऊसतोड कामगारांना जो ॲक्सिडेंटल बेनिफिट्स वगैरे मिळायचं असेल, कागदपत्राच्या अभावी बरेच म्हणजे बरेच वेळेस त्यांना ते बेनिफिट मिळत नाही. सो कागदपत्रासाठी त्याच्या नोंदणी करणे आणि त्यांनी आयडेंटिटी कार्ड देणे ते तातडीने आपल्याला करावं लागेल. त्याच्यासाठी जिल्हा परिषदच्या संकेतस्थळावर आपल्या पोर्टलमध्ये त्यांच्या नोंदणी करायलासाठी सुविधा आपण उपलब्ध करून देत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त ऊसतोड कामगारांनी वेगवेगळ्या राज्यामध्ये ऊसतोडीसाठी जातात, तामिळनाडूमध्ये जातात, कर्नाटकामध्ये जातात आणि महाराष्ट्राच्या इतर डिस्ट्रिक्टमध्ये सुद्धा जातो. ते जाताना त्यांना जो येणाऱ्या आरोग्य समस्या ते सोडायलासाठी ऊसतोड कामगार विभागातून एक महिलाला, एक महिला मतलब टोटल हजार महिलाचं ट्रेनिंग आपण ह्या वर्षात करत आहेत, जेणेकरून एक एक टोळीला किमान एक महिला जाईल आणि त्यांना आपण जिल्हा परिषदच्या फंडमार्फत आपण त्यांना फर्स्ट एड किटसुद्धा वाटप करत आहे, जेणेकरून जे काही आपल्या किरकोळ गोष्टी आहेत, फी म्हणजे ताप असू दे, बाकी नॉर्मल इश्यूज असू दे, ऊसतोड कामगारांना जो येणार आहे त्याच वेळेला त्यांना उपचार देता येईल, असं दोन संकल्पना आहेत. आणि तिसरा, ऊसतोड कामगारांना त्यांच्या जो गोपीनाथ सन्माननीय गोपीनाथ मुंडे महामंडळामार्फत जो राबवणारे स्कीमबद्दल सुद्धा माहिती नाही आहे ब बरेच लोकांना. सो त्याच्या माहिती पुस्तिका समाज कल्याण विभागमार्फत, सामाजिक न्याय विभागमार्फत आपण देत आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांना जो जे काही येणारे ग्रीव्हन्स, तक्रार निवारणसाठी आपण एक टोल फ्री नंबर बारा बाराचा टोल फ्री नंबरसुद्धा देत आहेत. आणि नोंदणी झालेले सर्व ऊसतोड कामगारांना शासकीय जो योजनाच आहेत, आयुष्मान कार्ड असू दे, घरकुल असू दे, बाकी इतर योजना असू दे, ते सॅच्युरेशन पद्धतीने करायलासाठी सुद्धा जिल्हा प्रशासनाचं प्लॅनिंग सुरू आहेत. आणि आज रोजी माननीय पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या सरांच्या हस्तेने आपण आज मिशन साथीचा शुभारंभ करत आहे.
धन्यवाद सर. तर निश्चितच आज मिशन साथी या उपक्रमाचा शुभारंभ होतोय. एक हजार महिलांना यामध्ये प्रशिक्षण देण्यात येणार देण्यात येणार आहे आणि त्यांना आरोग्य साथी म्हणून त्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. येणाऱ्या काळामध्ये ऊसतोड मजुरांना आणि विशेष म्हणजे यामध्ये काम करणाऱ्या महिलांना या योजनेचा फायदा झाल्याचं पाहायला मिळेल. कॅमेरामॅन मुकुंदसह मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha T V, Beed.